नमस्कार मित्रांनो, राज्यांमध्ये आज हवामान अंदाज कसा राहणार आहे, कोणत्या जिल्ह्यात सूर्यदर्शन होणार आहे, काही जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता असणार आहे, काही जिल्ह्यात ढगाळ वातावरण असणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या भागांमध्ये कसा हवामान अंदाज असणार आहे आपण तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या जिल्ह्याचं हवामान अंदाज सविस्तररीती सांगणार आहोत आणि त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुमच्या जिल्ह्यातला हवामान अंदाज जाणून घ्या आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशीच महत्त्वाची सरकारी योजना हवामान अंदाजाची अपडेट तुम्हाला भेटत राहतील. तर शेतकरी मित्रांनो, आज आहे 4 सप्टेंबर 2024. आज रोजी काही भागांमध्ये येलो अलर्ट आणि काही भागांमध्ये ग्रीन अलर्ट देण्यात आला आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे हा कमेंट करा. आपण पुढील व्हिडिओमध्ये खास तुमच्या जिल्ह्यासाठी सुद्धा हवामान अंदाज सेपरेट घेऊन येऊ. आणि आता आपण सर्व जिल्ह्यामधील हवामान अंदाज पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, पहिला आपण येलो अलर्ट दिलेले जिल्ह्यांमध्ये पाहूया. बुलढाणा जिल्ह्यांमध्ये सुद्धा आज येलो अलर्ट देण्यात आला आहे. अकोला जिल्ह्यांमध्ये सुद्धा येलो अलर्ट देण्यात आला आहे. अमरावती जिल्ह्याला सुद्धा येलो अलर्ट आज दिला आहे. वाशिम जिल्ह्यांमध्ये सुद्धा येलो अलर्ट, यवतमाळ जिल्ह्याला येलो अलर्ट दिला आहे. वर्धा जिल्ह्याला येलो अलर्ट दिला आहे. नागपूर जिल्ह्याला सुद्धा आज येलो अलर्ट दिला आहे. त्याच्यानंतर गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा ह्या जिल्ह्याला सुद्धा येलो अलर्ट, जोरात पावसाची शक्यता दिलेला आहे. गडगडाटीसह पावसाची शक्यता असणार आहे. आणि तसेच इकडं पुणे, सातारा, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, गोरेगाव ह्या जिल्ह्यातसुद्धा आज येलो अलर्ट देऊन तिथे पावसाची शक्यता जोरात वर्तवण्यात आला आहे. तर आता ग्रीन अलर्ट दिलेले जिल्हे म्हणजे नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, पालघर ह्या जिल्ह्यांसुद्धा ग्रीन अलर्ट दिला आहे. मध्यम ते हलकी सरी आज कोसळतील, काही तास तिथं उन्हाची शक्यता असणार आहे. औरंगाबाद, जालना, परभणी, बीड, अहमदनगर ह्या जिल्ह्यांना सुद्धा ग्रीन अलर्ट दिला आहे. त्याच्यानंतर सोलापूर, उस्मानाबाद, लातूर, सांगली, नांदेड, हिंगोली, ठाणे ह्या जिल्ह्यांना आज पावसाची शक्यता थोडंफार कमी, रिमझिम पावसाची शक्यता दिला आहे. काही जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता नाहीच आज. तर आपण आज कोणत्या जिल्ह्यांमध्ये उष्ण म्हणजे सूर्यदर्शन असणार आहे, तेथील शेतकऱ्यांसाठी शेतीचे कामे करण्यासाठी उघडी असणार आहे का, जाणून घेऊया मॅपच्या रीडर माध्यमातून.
मित्रांनो, सांगली, अकलूज, नंतर सोलापूर, सातारा, रत्नागिरी, पुणे, लातूर, अहमदनगर, नांदेड, लोणार, पुसद, औरंगाबाद, नाशिक, मालेगाव, जळगाव, अकोला, अमरावती हा पाऊस भाग बदलत पाऊस असणार आहे. नागपूरकडे ते पाऊस असणारच आहे, कारण काही ठिकाणी उघडी उहून पाऊस होतोय, काही ठिकाणी रिमझिम पाऊस असणार आहे, काही ठिकाणी जोरदार पाऊस शक्यता असणार आहे. जोरदार पाऊस म्हणजे नांदेड, लातूर, सोलापूर ह्या भागांमध्ये जोरात पाऊस शक्यता आहे, कारण संध्याकाळच्या वेळी आहे. आणि दुपारच्या नंतर पाहत गेलं तर सातारा, पुणे, मुंबई, पालघर, नाशिक ह्या भागांमध्ये सुद्धा पाऊस शक्यता, रत्नागिरी, दुपोळी ह्या भागांमध्ये आहेच. आणि सांगलीच्या भागांमध्ये संध्याकाळी आज फार तर पावसाची शक्यता नाहीच, कमी आहे. बीड आणि लोणार, औरंगाबाद, जळगाव, अकोला, अमरावती, कर्नाळ ह्या भागांमध्ये सुद्धा आज नागपूरच्या गोंदिया, गडचिरोली ह्या भागांमध्ये आज पाऊस शक्यता जोरदार आहे. तिथील भागांमध्ये जोरदार पाऊस शक्यता आहे, पाऊस मोठ्या प्रमाणे होईल असा अंदाज तर दिसत आहे मित्रांनो. तर आता ढगाळ वातावरण कोणत्या जिल्ह्यात राहील जाणून घेऊया. आता सध्या दुपारच्या नंतर सर्व जिल्ह्यामध्ये काही काही ठिकाणी सकाळी ऊन पडलेलं असेल, त्या ठिकाणी आभाळ म्हणजे ढगाळ वातावरण जमू लागेल आणि काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा पाऊस शक्यता होणार आहे. आणि संध्याकाळ सुमारे ढगाळ वातावरण जाईल, थोडं मध्यम प्रमाणे ढगाळ वातावरण असेल. आणि जर वाऱ्याची स्थिती आपण जर बघितलं तर ज्या ठिकाणी पाऊस नसेल तिथं जर वारं जोरात वाहत असेल तर आज वाऱ्याची शक्यतासुद्धा थोडा जोरातच असणार आहे मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, खास तुमच्यासाठी आज हा अंदाज घेऊन आलो आहे. जर वाऱ्याचं शक्यता बघितली तर आज सकाळीच्या प्रमाणे दुपारी संध्याकाळी 7च्या नंतर वाऱ्याची स्थिती थोडे कमी होईल आणि सकाळची ते दुपारपर्यंत लेवलच राहील. सर्व जिल्ह्यांमध्ये वाऱ्याची स्थिती सेमीच असणार आहे असं ह्या अंदाजमध्ये दिसत आहे मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या जिल्ह्यातला तुमचा जिल्हा जर चुकून राहिला असेल तर कमेंट करा, आपण तुमच्या जिल्ह्याची हवामान अंदाज तुम्हाला कमेंटमध्ये कळविण्यात येईल आणि पुढील व्हिडिओमध्ये तुमचा जिल्हा न विसरता हवामान अंदाज घेऊन येईल. आता आपण सर्व जिल्ह्यां ज्या ज्या ठिकाणी पाऊस असेल, ज्या ज्या ठिकाणी सूर्यदर्शन असेल, हे सर्व माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून आज तुम्हाला दिली आहे. आणि वारे स्थिती कशी राहणार आहे, ढगाळ वातावरण कशी असणार आहे, सर्व सांगितलेलं आहे. आणि जर तुम्ही शेती कामे करत असाल तर सकाळी 8 ते दुपारी 1च्या 2 दरम्यान तुमच्या कामानुसार तुम्ही शेतीचे काम करून घेऊ शकता. कारण जर सूर्यदर्शन सकाळी झाले असेल तर 12 ते 1 दरम्यान पर्यंत करू शकता. कारण पुढील 2च्या नंतर संध्याकाळच्या आत अशी जर पावसाची शक्यता असतो, ज्या ठिकाणी सूर्यदर्शन जोरात पडलेला असतो. मित्रांनो, अजून 12 तासाच्या आतसुद्धा पाऊस असणारच आहे. 24 तासामध्ये आणखीन वाढणार आहे आणि काही जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता थोडं थोडं कमी असणार आहे. तर तुमच्या जिल्ह्यात कसा वातावरण आज आहे तो आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. तुमच्या भागांमध्ये किती टक्के पाऊस झालेला आहे सांगा, कारण शेतकऱ्यांसाठी पाऊस झालेला तेवढा आनंदाचा आहे. आणि शेतकऱ्यांना एक विनंती आहे की जर पाऊस येत असताना झाडाखाली उभे राहू नये, कारण ह्या पाऊस पडतावेळी विजाची आणि गरजण्याची थोडी शक्यता जास्त आहे. त्यासाठी शेतकऱ्यांना हा एक विनंती आहे. तर काही शेतकऱ्यांनी शेतीत काम करत असताना जर ढगाळ वातावरण जास्त असले की पावसाची काही धारा उतरल्यानंतर तुम्ही तुमच्या घराची वाटचाल लगेच करावी, कारण पावसामध्ये विजा चमकत असताना तुम्ही शेतीमध्ये काम करू नये शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण आजचा हवामान अंदाज जाणून घेतलेला आहोत. मित्रांनो, इथं तुम्हाला तुमच्या रीडर आपल्या ह्या रीडरमध्ये दिसत आहे की ढगाळ वातावरण कसं असणार आहे. आता आपण दुपारच्या हा एक तासाचा रीडर धावत आहे. पहा, इथं जे काही जिल्ह्यांमध्ये थोडा ढगाळ वातावरण दिसत आहे, काही जिल्ह्यांमध्ये जोरदार दिसत आहे. तर काही ज्या ठिकाणी जोरदार ढगाळ वातावरण दिसत आहे तिथे पाऊस असणार आहे आणि ज्या ठिकाणी नसेल तो पाऊस नंतर येऊ शकतो. गुजरातच्या ह्या भागांमध्ये पावसाची शक्यता जोरात नसणार आहे. तिकडल्या ज्या जे गुजरातला जिल्हे आपल्या राज्यातले जिल्हे लगत आहेत ते तिकडल्या भागामध्ये आज पाऊस असणार आहे. आणि अचानक जर वातावरणात बदल झाला आणि काही तातडीचे मेसेज असेल तर शेतकऱ्यांपर्यंत आपण लगेच पोहोचूया व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशीच महत्त्वाची व्हिडिओ डेली आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतील. पुढील व्हिडिओमध्ये भेटूया. इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.